रब्बी हंगाम हेक्टरी 10,000 रुपये मिळणार आहेत. अर्ज कसा करायचा आहे, संपूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगते. तर गुगलवरती जा, mahadbtmaharashtra.government.in he website आहे, ती जाऊन ओपन करा. दुसरं, न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करा. आधार नंबर व मोबाईल नंबर टाका. त्यानंतर कृषी विभाग म्हणजेच ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमची स्वतःची माहिती भरा, जसं की नाव, जमिनीचा तपशील, बँक पासबुक, सातबारा, पंचनाम्याची कॉपी, आधार कार्ड हे सर्व माहिती नीट भरा. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा व ॲप्लिकेशन ID जो मिळेल तो सेव्ह करून ठेवा. त्यावरूनच तुमच्या अर्जाची स्थिती तपासता येणार आहे. जसं की पेंडिंग असेल तर, अप्रूव्ह झालं असेल तर ते स्थिती तुम्हाला त्यावरून चेक करता येईल. मंजुरी मिळाल्यावर ही रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. यासाठी पात्रता कशी आहे आणि शेतकऱ्यांची फसवणूक कशी केली जात आहे हे लाँग व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. लिंक खाली दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा व त्यावरून तुम्हाला समजून येईल की शेतकऱ्यांना कसं फसवलं जाते. तर हा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.